नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आज आले ठाणा ईस्टला कोपरी फिश मार्केटमध्ये आणि हे स्टेशनपासून 5 ते 7 मिनिटाच्या वॉकिंगवरती हे मार्केट आहे. आपल्याला इथे बघायचे आहेत मासे कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत आणि काय रेट आहे. चला तुम्ही पण माझ्यासोबत. आणि आज रविवार असल्यामुळे ही प्रचंड गर्दी तुम्हाला दिसते आहे, तरीसुद्धा असा आपण प्रयत्न करूया माशांचे रेट काढायचे. चला. कोलंबी, बोंबील अशा प्रकारचे ट्रेमध्ये मासे ठेवले जातात आणि हे वजनाप्रमाणे भेटतात इकडे. आणि जसे तुम्ही मासे घ्याल तर इथे कटिंग करायचे वेगळे पैसे घेतात, तुम्ही पाहू शकता.
राणी मच्छी कशी आहे? 100ला 6 आहे राणी मच्छी, तुम्ही पाहू शकता, एकदम ताजे आहे मासे. आणि खेकडे 500 रुपये किलोने खेकडे आहेत, इथे पण आहेत. आणि कोलंबी, कोलंबी कशी आहे? 50ला वाटा आहे कोलंबी आहे, तुम्ही पाहू शकता. या प्लेटीमध्ये तुम्हाला भेटणार. आणि आज प्रचंड गर्दी आहे. आणि सौंदाळे
300 रुपये किलो.
300 रुपये किलो सौंदाळे आहेत. कुपा बस. आणि कुपा मासा
100ला एक।
100ला एक कुपा भेटणार तुम्हाला. पाहू शकता कुपाची साईज. आणि बांगडे पण आहेत, तिथे करली आहे, मुशी. आपण थोडं पुढे पण जाऊन बघूया. 100ला 3 आणि 200ला 5. पाहू शकता साईज बांगड्यांची.
थांब जरा, मी एकदा माझं करून बघतो.
रावस पण आहेत. खेकडे कसे इले? 500 रुपये किलो, 600 रुपये किलो खेकडे आहे. तुम्ही पाहू शकता साईज खेकड्यांची. इथे पण आहेत. आपण सुरमई पण पाहूया. सुरमई कशी आहे दादा? 800 रुपये किलो सुरमई आहे. सुरमईची साईज बघा मोठी आहे आणि फ्रेश आहे मासे. आणि पापलेट किती? पापलेट कसे?
1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो पापलेट आहेत. बघा पापलेटची साईज. आणि हलवा दादा?
हलवा 800 रुपये किलो.
800 रुपये किलो हलवा आहे.
पापलेट पाव किलो बसेल ना?
हो बसेल.
ही कोणता मासा हा?
ही वाम आहे, गोळ आहे.
वाम कशी?
वाम 800 रुपये किलो.
आणि हा गोळ ना, गोळ कशी?
गोळ आहे 1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो गोळ आहे आणि वाम 800 रुपये किलो आहे. आपण पुढे पण जाऊन पाहूया दादांकडे. हा रावस पण आहेत. तर रावस कसे आहे? 800 रुपये किलो रावस आहे. बघा रावस पण खूप मोठे आहेत, मला दाखवते हातात घेऊन. हे बघा साईज बघा रावसची. आणि दादा बांगडे 250 रुपये किलो बांगडे आहेत.
250 रुपये.
250 रुपये किलो बांगडे. बोंबील पण आहेत. आता बोंबील 250 रुपये किलो, बोंबील पण 250 रुपये किलो आहे.
250 रुपये किलो.
बघा मी टप दाखवते काढून. कोलंबी 50 रुपये वाटा ना? कोलंबी 100, जसं तुम्ही घ्याल तसा वाटा आहे इथे पाहू शकता.
100 रुपये वाटा.
बघा इकडे ब्रिजच्या समोरच स्टार्टिंगला त्यांचं शॉप लागतं.
हे पण 250 रुपये किलो.
250 रुपये किलो ना?
हे कोणता आहे?
हे रावस पण 250 रुपये किलो आहे दादांकडे.
250 रुपये किलो.
हे दादा. आणि आज रविवार असल्यामुळे ही प्रचंड गर्दी आहे कोपरी फिश मार्केटमध्ये. थोडं अवघड जाते व्हिडिओ काढायला, गर्दी आहे ना.
हे पण तुम्हाला वजनाच्या हिशोबाने भेटणार मासे तुम्ही आणि एकदम फ्रेश मासे आहेत. सुरमई, पापलेट, रावस, हलवा पण आहे. मोठे मोठे मासे आहेत इथे. करली पण तुम्हाला भेटणार आणि इथूनच कटिंग करायचे काही पैसे नाही, यांच्याकडेच कटिंग करून भेटणार.
कशी कोलंबी किलो? 400 रुपये, 440 रुपये किलो आहे कोलंबी. खाडीतली पण कोलंबी आहे, ही पण 440 रुपये.
हा बोला ना, 1 किलो.
ही पण तेच ना 440.
500 हे मोठे.
ही 500 आहे आणि ही 440 रुपये. हे बघा अशी वजनाप्रमाणे तुम्हाला कोलंबी भेटेल.
400 किलो.
हे झाले
400 बोंबील त्यांच्या करायचं.
440.
हा घ्या घ्या.
मोठे टाकू जरा. 500ला 8 आहेत, 8 9 9 देत.
हे बघा ही 500ला 8 आहेत पापलेट. 9 भेटणार, हा 9 पापलेट देणार. हे बघा तुम्ही पापलेटची साईज पण पाहू शकता तुम्ही. हे बघा 9 पापलेट भेटणार ना 800ला.
हो 9 500ला भेटत.
हे बघा 9, 500ला 9, हा 800ला नाही. हे बघा 500ला 9 पापलेट आहेत. आणि हलवा आजी
हा 600 किलो, सुरमई 500 किलो.
सुरमई कशी आहे आजी?
600 रुपये किलो आणि सुरमई 500 रुपये किलो.
500 रुपये किलो. बरं आहे ना?
आणि हलवा
हलवा 600 आणि 800.
मोठावाला
तो 800 ना मनीषा?
चपला घालून कुठे हा 600 किलो आहे.
600 रुपये किलो आहे एक ना?
Kilo kilo.
अच्छा, एक 600 रुपये किलो आहे.
एक बसतोय.
काय बघतोय बघ.
500ला 8,
500ला 8 आहे ते 9 देणार पापलेट.
200ला 4, 500ला 8.
500 रुपये किलोने कोलंबी आहे खाडीतली. आणि दादा ही 400, ही 300ला आहे आणि ही 460 रुपयाला आहे. मांदेली पण आहे. 120 रुपयाने किलो बोंबील आहेत. लेपा पण आहे. बांगडे कसे? 300 रुपये किलो बांगडे आहेत. बांगडे पण आहेत.
ऑनलाईन केलाय. अच्छा, 50 दिले ते त्यांचे.
ढोमी मासे आहेत. मला कसं तिथं ना 900 रुपये किलो रावस आहे. आणि ढोमी, ढोमी कशी आहे? हा, बांगडे पण आहे त्यांच्याकडे. क्रॅब,
दोन्ही 260 रुपये किलो.
त्यांच्याकडे क्रॅब पण आहेत. पुढे आपण थोडं जाऊया. पापलेट पण आहे त्यांच्याकडे, जसे तुम्ही घ्याल तसे. 350 रुपये किलो करली आहे. सुरमई पण आहे.
इकडे तुम्ही आलात ना, भरपूर प्रकारचे मासे आहेत आणि या फिश मार्केटचा टायमिंग आहे सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. ही बघ कशी गर्दी असते मासे घ्यायला, तुम्ही पाहू शकता गर्दी पण, आणि खूप ताजे ताजे मासे भेटतात इथे.
आणि वार विचारूया. दादा, इकडचे वार काय आहे चालू मच्छी मार्केटचे?
नमस्कार मित्रांनो, आपला हा मच्छीचा धंदा लागलेला आहे. हा सोमवार, मंगळवार, गुरुवार बंद असतो, बाकी इतर दिवस चालू असतो. सगळ्यात स्वस्त मच्छी इकडे भेटते आपल्याकडे. आपल्या मच्छीचं नाव आपला दीपक आहे. त्याचा हा सकाळी 7 ते 2 वाजेपर्यंत आपला दुपारी धंदा चालू असतो.
आणि टायमिंग काय आहे?
स्वस्त स्वस्त दरात मच्छी भेटते, तुम्ही येऊन घेऊ शकता, बघू शकता.
आणि इथे यायचं कसं यायचं इकडे?
इकडे तुम्हाला यायचं, कोपरीला धंदा आहे हा. ठाणा स्टेशनवरनं 5 मिनिटं लागतात चालत यायला. तुम्ही कधी पण येऊ शकता, दीपकला भेट देऊ शकता. एवढ्या प्रकारचे मच्छी आहे आपल्याकडे, बघून घ्या. इकडे तिकडे सगळं आहे.
वर्षापासून घेताय सांगू शकाल?
हा, मी इथे 35 वर्षापासून राहतो, पण तरी 4-5 वर्षापासून तर मी कंटिन्यू
कशी आहे मच्छी इकडची? मच्छी कशी आहे? एकदम छान. म्हणजे 4-5 वर्ष तुम्ही इथूनच घेताय. अच्छा, आणि
होलसेल रेट असतात आणि ऑप्शन भरपूर आहेत.
भरपूर ऑप्शन आहे वेगवेगळे. Thank you.